एका माशीची कमाल, हरलेला सामना जिंकवत मिळाले सतरा कोटींचं बक्षीस, पहा व्हिडिओतून चमत्कार. नशिबाची साथ असेल तर अशक्य गोष्टी शक्य होतात, अशीच प्रचिती अमेरिकेतील मेरीलँडच्या केव्ज व्हॅली गोल्फ क्लबमध्ये पाहायला मिळाली. अमेरिकेत एका ब्रिटिश गोल्फरला नशिबाची साथ मिळाली. एका माशीने त्याला नशिबाचं दार खोलून दिलं. कसं काय वगैरे असे अनेक प्रश्न तुम्हाला पडलेच असतील, पण हे खरं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला त्यावर विश्वास बसेल. एका माशीमुळे गोल्फरने बी एम डब्ल्यू चॅम्पियनशिप जिंकली नाही तर सतरा कोटींचं बक्षीस देखील मिळवलेलं आहे. गोल्फर टॉमी फ्लीटवूडला नशिबाची जबरदस्त साथ मिळालेली आहे. त्याने या विजयाचं श्रेय सोशल मीडियावर तरी माशीला दिलेलं आहे. सध्या सोशल मीडियावर VIRAL होत असलेला व्हिडिओ पाहिला तर तुम्ही म्हणाल काय नशीब आहे, कारण टॉमीने जेव्हा शॉट होलकडे मारला तेव्हा चेंडू किंचितसा होलात न जाता जाता राहिला, त्यामुळे संधी हुकली असं वाटलं, पण काही सेकंदात चमत्कार झाला. गोल्फर टॉमी फ्लीटवूडच्या या शॉटची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. ही स्पर्धा संपलेली असून या शॉटमुळे ऐतिहासिक ठरली आहे. अंतिम फेरीत ब्रिटिश गोल्फर टॉमी फ्लीटवूडने सात अंडरने सुरुवात केली. चेंडू होलच्या दिशेने मारला. शॉट एवढा जबरदस्त होता की चेंडू होलच्या अगदी कडेला थांबला. टॉमीला काही सेकंद हा सामना गमावला असंच वाटलं, पण काही सेकंदात होत नव्हत्याचं होतं झालं. चेंडू अडकला होता तिथे एक माशी उडत आली आणि त्यावर बसली. त्यानंतर माशी चेंडूवरून सरकत पुढे आली. चेंडू सरळ होलमध्ये गेला. त्यामुळे टॉमीचा आनंद गगनात मावेनासा झाला. पी डी एने दहा सेकंदाच्या नियमामुळे त्याला विजेता घोषित केलं. सुरुवातीला असं कसं झालं यावर अनेकांचा विश्वास बसला नाही, पण जेव्हा कॅमेरा फुटेज बारकाईनं पाहिलं तेव्हा चेंडूवर माशी बसल्याचं पाहायला मिळालं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं VIRAL होतो आहे. दुसरीकडे एवढी छोटी माशी चेंडू हलवू शकते का असा प्रश्न अनेकांना पडला. You New York पोस्टने या व्हिडिओचं विश्लेषण करताना सांगितले की माशीचं वजन जवळपास एक मिलीग्रॅम एवढं असतं, त्या बॉलचं वजन अधिक असतं. अशा स्थितीत चेंडू हलवून होलात पाडणं कठीण आहे. दुसरीकडे न्यूयॉर्क सिटी कॉलेजचे प्रोफेसर मिचिओ काकू यांच्या मते फिजिक्समध्ये एक टिपिंग पॉईंट कॉन्सेप्ट आहे, त्यामुळे मोठ्या वस्तू हलक्या झटक्यानं पडू शकतात.